ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शाळा कर्मचाऱ्यांची चारित्र्य पडताळणी करा, अमोल कांबळे. कराड दक्षिण व उत्तर विभागातील शिक्षण संस्थांमधील कर्मचाऱ्यांची चारित्र्य पडताळणी करावी अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे सातारा जिल्हा सचिव अमोल कांबळे यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर यांच्याकडे केली आहे. पाहुयात अमोल कांबळे काय म्हणतात ते.
मी अमोल कांबळे, मनसे विद्यार्थी सेना सातारा जिल्हा सचिव. आज आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने उपविभागीय अधिकारी अमोलजी ठाकूर यांना सर्व शाळेतील शैक्षणिक शाळेतील कर्मचाऱ्यांचा चारित्र्याची पडताळणी करावी. कराड उत्तर, कराड दक्षिण व पाटण विधानसभा मतदारसंघातील सर्व शाळेतल्या शिक्षक, सफाई कामगार, शिपाई यांची तपासणी करून त्यांच्यावरती कडक कारवाई करावी ही मागणी आज आम्ही अमोल ठाकूर यांना केलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महानकार्य न्यूजसाठी रघुनाथ थोरात, उंब्रज.